नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाळवणीत मृत अवस्थेत बिबट्या आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. भाळवणी परिसरातील घोलमळा येथे पूर्ण वाढ झालेल्या बिबट्याचा मृतदेह आढळून आलाय. एका शेतकऱ्याला विहिरीजवळील मोटार सुरू करण्यास गेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. वन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केलाय. दोन दिवसांपूर्वी सदर बिबट्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आलाय. बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याच्या तपासासाठी बिबट्याचे शवविच्छेदन करण्यात येणार आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
खानापूर तालुक्यातील भाळवणी परिसरातील घोलमळा येथे पूर्ण वाढ झालेला बिबट्या मृत अवस्थेत सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की भाळवणी परिसरातील घोलमळा येथे आपल्या शेतात मोटार चालू करण्यासाठी गेलेल्या संभाजी धनवडे यांना विहिरी शेजारी झोपलेल्या अवस्थेत बिबट्या दिसून आला. यावेळी बिबट्याला पाहून घाबरलेल्या संभाजी धनवडे यांनी घटनास्थळावरून धाव घेऊन गावातील लोकांना याबाबत माहिती दिली. यानंतर ग्रामस्थांनी देखील धनवडे यांच्या शेतात जाऊन सदर बिबट्याभोवती मोठी गर्दी केली, परंतु बिबट्याची कोणतीही हालचाल होत नसल्याने सदर बिबट्या मृत असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले. यानंतर ग्रामस्थांनी तातडीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला. यावेळी सदर बिबट्याचा मृत्यू दोन दिवसांपूर्वी झाल्याचा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला असून बिबट्याचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे बिबट्याचे शवविच्छेदन केल्यानंतरच स्पष्ट होणार आहे, असे वन विभागाने स्पष्ट केलंय. त्यानुसार सदर बिबट्याचा मृतदेह वन विभागाने ताब्यात घेतला असून त्याचे शवविच्छेदन करण्यासाठी वैद्यकीय यंत्रणेला पाचारण करण्यात आले आहे. त्यामुळे बिबट्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच वन विभाग स्पष्ट करणार आहे.